नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आळूवडी कशी बनवायची. तर रोल न करता आळूवडी कशी बनवायची ते बघणार आहोत आता आपण. तर इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत, त्याची मागची अशी देठं काढून घेतलेली आहेत कापून. तरी ही पानं आता स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ अशी धुवून घ्यायची, एक एक करून सर्व पाने स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपली सर्व पाने स्वच्छ अशी धुवून झालेली आहेत. पुढील तयारी करून घेऊया. आता आपल्याला आळूवडी बनवण्यासाठी इथे बॅटर तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यात दोन कप बेसन टाकून घ्यायचं. दोन कप बेसन टाकून झालेलं आहे. दोन कप बेसन आणखी आपल्याला अर्धा कप लागणार आहे, टाकून घ्यायचा. इथे आपलं अडीच कप बेसन घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये आता सर्व मसाले टाकून घेऊया. तीळ टाकायचे एक चम एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा हळद टाकायची, एक चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे तो असा कुस्करून टाकायचा. इथे आपल्याला दोन चमचे ठेचा टाकून घ्यायचा आहे. दोन चमचा मिरचीचा ठेचा, ठेचलेला लसूण एक चमचा टाकायचा, बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं. आता सर्व पदार्थ एकत्र करूया, कोरडे मिक्स.
पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं बॅटर तयार करून घेऊया. लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पानाला लावता येण्यासारखं असं तयार करून घेतलेलं आहे. जास्त घट्ट करायचं नाही. तर या पद्धतीने बघू शकता याची कन्सिस्टन्सी. या पद्धतीने बॅटर तयार झालेला आहे. इथे मी गॅस ऑन करून पॅन ठेवून घेतलेला आहे. वड्या भरेपर्यंत आता आपण पाणी गरम करून घेऊया. तर या पॅनमध्ये पाणी घालून घेऊया वड्या उकडण्यासाठी. तर आपल्याला इथे अर्ध पॅन इतकंच पाणी घालायचं आहे. झाकण झाकून ठेवूया आणि गॅस स्लोच ठेवून घेऊया. एकीकडे आपलं पाणी उकळतंय तोपर्यंत वड्या भरून घेऊया. आता वड्या भरण्यासाठी इथे मी एक परात घेतलेले आहे, त्याची पालती घालून घेतलेली आहे. त्याच्यावरती एक डिश ठेवूया आणि या डिशवरती आता आपण वड्या भरून घेऊया. एक एक पान करून भरून घ्यायचं आहे. पान असं उलट्या दिशेने ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित पूर्ण बॅटर पानाला लावून घ्यायचं. बॅटर पूर्ण पानाला लावून झालेलं आहे. तर आपल्याला चौकोनी आकारचं बनवायचं आहे, त्याच्यामुळे हे पान असं फोल्ड करून घ्यायचं. परत थोडंसं बॅटर लावून घ्यायचं फोल्ड केलेल्या पानांना. याच्यावरती दुसरं पान ठेवून घ्यायचं, ते उलट दिशेने ठेवून घ्यायचं आणि याच पद्धतीने पूर्ण पानाला बॅटर लावून घेऊया.
या पण पानाला पूर्ण बॅटर लावून झालेलं आहे. पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं आणि याच पद्धतीनं परत हे पान फोल्ड करून घ्यायचं. आपल्याला चौकोन शेप देऊन घ्यायचा आहे. परत फोल्ड केलेल्या पानाला बॅटर लावून घ्यायचं. याच पद्धतीने आपण सात ते आठ पानांना लेअर देऊन घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असतील तेवढ्या पानाची लेअर देऊन घेऊ शकता. याच पद्धतीने मी आठ पानाची लेअर बनवून घेणार आहे. बघू शकता इथे आपली आळूवडी भरून झालेली आहे. सात ते आठ पानांची लेअर दिलेली आहे. तर याला लेअर देऊन असे चौकोनी शेपमध्ये भरून घेतलेले आहे. याच पद्धतीने आळूवडी बनवायची. करायलाही सोपी, कट करायलाही सोपी, तळायलाही सोपी आणि अगदी सोप्या पद्धतीने ही आळूवडी आपली तयार झालेली आहे. आणि चौकोनी आकारमध्ये ही पाने भरून घेतलेली आहेत. आता याच्यावरून आपल्याला डेकोरेटसाठी तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि हाताने अलगद असे प्रेस करून घ्यायचे. मग असे आपण आळूवडी भरेपर्यंत पॅनमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी आता उकळलेलं आहे. या पॅनमध्ये एक स्टँड टाकून घ्यायचं. स्टँड नसेल तर एखादी डिश टाकली तरी चालेल. इथे आता आळूवडी भरलेली पॅनमध्ये ठेवून घ्यायची अलगद अशी. झाकण झाकायचं. सात ते आठ मिनटं या वड्या उकडून घेऊया. आता आपली सात ते आठ मिनटं झालेली आहेत. वड्या उकडले त्या का ते बघूया.
तर इथे मी एक सुई घेतलेली आहे. सुईच्या साहाय्याने बघायच्या वड्या शिजलेत का. सुई क्लीन येते, बघू शकता. म्हणजे आपल्या वड्या पूर्णपणे व्यवस्थित अशा उकडलेल्या आहेत. आतून जास्त लेअर दिल्यामुळे वड्या व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आणि सुईच्या साहाय्याने चेक करूनच घ्यायच्या. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. याच प्रकारे वड्या बनवून घ्यायच्या. जर जास्त व्यक्ती असेल तर इतक्या वड्या पुरत नसतील तर या पद्धतीने आळूची पाने भरून दोन तीन वेळा डिश अशा भरून घ्यायच्या आणि उकडून घ्यायच्या. या वड्या आता आपण थंड करून घेणार आहोत. आता आपली आळू वडी थंड करून झालेली आहे, कट करून घेऊया. बघू शकता मस्त अशी वडी तयार झालेली आहे.
इथे मी आळूवडी कट करून घेतलेली आहे चौकोनी आकारमध्ये अशी.
आता आपण तळून घेऊया. इथे मी गॅस ऑन करून पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालंय का बघूया. एक छोटासा तुकडा टाकून वडीचा बघू शकता तेल गरम झालेलं आहे. गॅस मिडियम हीटवर ठेवून घेऊया आणि एक एक वडी तेलामध्ये टाकून तळून घेऊया. तेलामध्ये सर्व वड्या टाकून झालेल्या आहेत, तळून घेऊया कुरकुरीत होईपर्यंत. एका बाजूने तळून झालेली आहे. आता पलटी मारून घेऊया, दुसरी बाजू पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने मस्तपैकी तळून घेऊया. क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया तीन ते चार मिनिट आणखी. सर्व पलटी मारून घेऊया. आता दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा तळून झालेल्या आहेत, एका डिशमध्ये काढून घेऊया.
बघू शकता किती मस्त अशी तळलेली आहे, कुरकुरीत अशी क्रिस्पी, खूप साऱ्या लेयर आलेले आहेत, खारीसारखी अशी तयार झालेली आहे. बघू शकता मस्तपैकी अशी. तर सगळ्या ह्या एका डिशमध्ये काढून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने रोल न करता इथे माझी आळूवडी तयार झालेली आहे. बघू शकता खारीसारख्या अशा भरपूर अशा लेयर आलेल्या आहेत, भरपूर अशी क्रिस्पी झालेली आहे. बघू शकता कुरकुरीत कुरकुरीत अशा मस्त झालेल्या आहेत. ही जर माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर माझा कोणताही व्हिडिओ असो स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.